पैशाचे पैसे देतो म्हणले होते कबशीचे, तर आम्हाला म्हणले तर आम्हाला रात्री येतो म्हणले होते. आम्हाला रात्री आमच्याकडे आले नाही तर आम्ही त्याला म्हणल्या तुम्ही कसं का आले नाहीत म्हणून. तर त्यानं म्हणले तर तुमच्या समाजाकडे तुमचे पैसे दिलेले आहेत का, आमच्याकडे नाहीत. मग ते समाजवाले रात्री सकाळी 10 वाजेपर्यंत येणार आहेत. अजून सकाळी मी विचारलं त्याला कसं का आले नाहीत म्हणून, तर त्यानं म्हणलेत की तुमचे पैसे अजून सकाळी 10 वाजेपर्यंत.
इथं बसवलं कोणी तुम्हाला?
आम्हाला कबशीवाल्यानं, कबशीवाल्यामुळं आम्ही पैशामुळं आम्हाला पैसे पाहिजेत म्हणून आम्हाला मतदान टाकायचं जायचं होतं.
पैसे कशासाठी पाहिजे?
पैसे आम्हाला त्यानं सगळ्याला दिलेत ना, त्यानं म्हणलेत ना आमच्या हिशाचे पैसे तुम्ही दिल्या. मग आमच्या ज्या माणसाला दिले की नाही आम्ही त्याच्याकडे हे केल्या. आम्ही त्याला म्हणणं आलं की ज्यांना आम्हाला देतो म्हणले की नाही कबशीवाल्यानं, त्याच्याकडं काही नाही,
बरं, आता मतदान केलं की नाही कोणी?
हा केलं नाही.
कधीपासून इथं बसलेला तुम्ही?
7पासून इथंच बसल्या आम्ही. हां, 7पासून इथंच बसल्या. मग भैया या की आम्ही इथं केदळ मतदानाची वेळ झाली, आम्हाला जावं लागेल मतदान टाकायला, आणि तुम्ही काही की आम्हाला इथं बसा म्हणल्या, आतापर्यंत तुम्ही बसल्या आहात तर तुमचा काही इथं येण्याचा पत्ताच नाही. मग आम्ही केदळ बसावं, कसं बसावं, चहा नाही काही नाही, आणि तुम्ही आम्हाला दामून का ठेवल्या? मग आम्हाला सांगून टाका की बाई तुम्हाला कोणता प्रसाद पोहोचणार नाही, तुमचं तुम्ही जावा घरला, असं म्हणायला पाहिजे की नाही.